नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्वराज्य रक्षक संभाजी या लोकप्रिय मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. आता लवकरच प्राजक्ता तिच्या खऱ्या आयुष्यात नव्या पर्वाची सुरुवात करणार आहे. तिचा नुकताच शंभूराज खुटवडे यांच्यासोबत साखरपुडा पार पडला असून लवकरच ते दोघे विवाह बंधनात अडकणार आहे. पण प्राजक्ता गायकवाड शंभूराज यांना दादा म्हणायची आणि त्याच्यासोबतच आता लग्नबंधनात अडकणार आहे. काय आहे त्यांची लव्ह स्टोरी याबद्दल स्वतः प्राजक्ता गायकवाडने खुलासा केला आहे. प्राजक्ताने सांगितले की शंभूराज सोबतची तिची पहिली भेट अगदी फिल्मी होती. एका चित्रपटाचे शूटिंग सुरू असताना तिची रात्रीची शिफ्ट होती. शिफ्ट आपटून घरी निघाली असताना अचानक तिच्या गाडीसमोर एक ट्रक आला आणि धडकला. या घटनेमुळे ती खूप घाबरली आणि रागाच्या भरात तिने ट्रक चालकाशी वाद घालत त्याच्या मालकाला बोलवण्यास सांगितले. प्राजक्ता पुढे म्हणाली, ते खरंच खूप फिल्मी होतं, मात्र ड्रायव्हर थोडा विचित्र बोलू लागला. पण त्याचवेळी शंभूराज तिथे आले आणि त्यांनी सगळी परिस्थिती सांभाळून घेतली. त्यानंतर त्या दोघांच्या भेटीगाठी वाढत गेल्या. प्राजक्ताने पुढे सांगितले, शंभूराजनं मला कधीच ताई म्हणून हाक मारली नाही, मात्र मी त्याला दादा म्हणायचे, पण तो मला नेहमी मॅडमच म्हणायचा. अपघाताच्या निमित्ताने सुरू झालेली प्राजक्ता आणि शंभूराज यांची ही भेट नंतर मैत्रीत बदलली आणि हळूहळू या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. सुरुवातीला प्राजक्ताने शंभूराजच्या लग्नाच्या प्रस्तावाला नकार दिला होता, पण नंतर शंभूराजने तिचे मन जिंकले आणि प्राजक्ताने अखेर त्याला होकार दिला. माझ्या वयाच्या अठराव्या वर्षानंतर मला लग्नासाठी स्थळ यायला सुरुवात झाली होती, पण मला आधी डिग्री पूर्ण करायची होती, असंही प्राजक्ताने सांगितलं. प्राजक्ताच्या या फिल्मी लव्ह स्टोरीची सध्या सोशल मीडियावर चांगली चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.